आर्थिक गैरव्यवहाराच्या महत्त्वाच्या प्रकरणांचा तपास करणाऱ्या सक्तवसुली संचालनालयाच्या म्हणजेच ईडीच्या दक्षिण मुंबईतील कार्यालयाला रविवारी पहाटे भीषण आग लागली. आता ही आग लागली की लावली, आगीचं कारण काय, किती नुकसान झालं, कागदपत्र जळाली का, असे सवाल उपस्थित केले जात आहेत. आगीच्या कारणांचा तपास सुरू झाला असला तरी या आगीतून संशयाचा धूर मात्र वेगानं पसरू लागलाय. कुणी काय म्हटलंय आणि कोणते प्रश्न उपस्थित केले गेलेत आणि आतापर्यंत काय काय समोर आलंय हे जाणून घेऊच, पण त्याआधी ईडीच्या कार्यालयामध्ये रविवारी पहाटे नेमकं काय घडलं होतं त्याचा घटनाक्रम जाणून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. दक्षिण मुंबईतील बॅलार्ड इस्टेट परिसरातील कैसरे हिंद या 5 मजली इमारतीत ईडीचं कार्यालय आहे. रविवारी पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास ही आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलानं धाव घेतली. तोवर चौथ्या मजल्यापर्यंत आग पसरली होती. 8 अग्निशमन गाड्या, 6 जम्बो टँकर, एक एरियन वॉटर टॉवर टेंडर, उपकरणांची व्हॅन, एक बचाव व्हॅन, एक जलद प्रतिसाद वाहन आणि रुग्णवाहिका तैनात केली गेली. पहाटे 3:30 वाजेपर्यंत ही आग लेवल 2 पर्यंत पोहोचली, तर 4:15 वाजताच्या सुमारास आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि लेवल 3 पर्यंत आग पोहोचली. बाल्कनीत ठेवलेल्या फर्निचरमुळे आगीवर नियंत्रण मिळवताना अडथळा निर्माण झाला होता. आग आटोक्यात आणण्यासाठी रविवारची दुपार उजाडली. त्यानंतर राजकीय वातावरणात संशयाचा धूर पसरू लागला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी ईडीचं कार्यालय जिथे आहे तो परिसर काही दाटीवाटीचा नाही, पार्किंगचाही प्रश्न नाही, घटना देखील मुंबईकर झोपेत असताना घडली, मग आग लागल्यानंतर अग्निशमन दल किती वेळात तिथे पोहोचलं आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास पुरेसा होता, तरी देखील इतका वेळ का लागला असा सवाल उपस्थित केलाय. त्या काय म्हणाल्यात एकदा पाहूयात.
ईडीच्या कार्यालयामध्ये आग लागणं ही खूप सिरियस गोष्ट आहे, अतिशय सिरियस गोष्ट आहे. आणि त्याच्यात कुणाच्या फायली जळाल्या नाही जळाल्या माहिती नाही, पण एक तर एरिया तो क्राऊडेड नाही. माझा पहिला बेसिक सेफ्टी प्रश्न आहे की जिथे पार्किंगचा प्रॉब्लेम नाही, जिथे गर्दी नाही, तिथे मोठा ब्रॉड रस्ता आहे, तिथे आग लागल्या लागल्या कितव्या मिनिटाला आगीचा बंब पोचला? बाकी तर मुंबई झोपलेली होती, शांत होती. मग ती आग पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये का नाही, अर्ध्या नाही, पहिल्या 10-15 मिनिटातच बंद व्हायला पाहिजे होती. ती इतका वेळ चाललीच कशी? वर्तमानपत्रात आज आहे की ती पहाटेपर्यंत चालली, इतकी आग लागलीच कशी? मग ह्या बिल्डिंगमध्ये काय फायर सेफ्टी नाही का? ती सरकारी बिल्डिंग असेल, आमच्याकडे एक फायर सेफ्टीचा नॉर्म कुठल्याही बिल्डिंगमध्ये आला तर एवढ्या मोठ्या नोटिसेस आणि आम्हाला पैसे भरावे लागतात. आणि चांगली गोष्ट आहे, I am happy to pay, कारण का आपल्याकडून सेफ्टी फर्स्ट, सुरक्षितता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. एका सरकारी बिल्डिंगमध्ये मग ऑडिट झालं नाही का, फायर ऑडिट झालं नाही का त्या बिल्डिंग? एवढी महत्त्वाची ईडीची बिल्डिंग, तिथला फायरची पोझिशन काय आहे, तिथे आगीचा बंब उशिरा गेलाच कसा, असे महत्त्वाचे कागद. आणि तुम्हाला कसं माहिती ह्या 4-5 लोकांचे कागद जळाले, मग याची बॅकअप आहे का? एवढं डिजिटल जग झालेलं आहे. मग डिजिटल तुमचा साधा मोबाईल हरवला तर तुम्हाला त्या क्लाउडमधून माहिती मिळते.
मग जर एवढं टेक्नॉलॉजी आणि AI आणि काय काय चालू आहे, मग एक या फाईल जळाल्या तरी त्याचा बॅकअप असला पाहिजे ना, आणि नसला त्याची बी शॉकिंग. म्हणजे एक तर आग कशी लागली, विझवली का नाही गेली वेळेत, या बिल्डिंगचा सेफ्टी ऑडिटची अकाउंटेबिलिटी कोण घेणार? BMCला याची उत्तरं द्यावी लागतील.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर ईडीनं कार्यालयाला आग लावून घेतली असा थेट आरोप करत ईडीवरती टीका केली.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ईडी या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत. हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत. राजकीय कारस्थान कसं असतं याचा हा एक अत्यंत दृष्ट नमुना आहे.
दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती देताना ईडीच्या कार्यालयातील प्रत्येक कागद सुरक्षित आहे, कोणतेही महत्त्वाचे कागदपत्र जळालेले नाहीत, त्यामुळे या आगीनं कुठल्याही केस आणि कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही असं स्पष्ट केलंय.
मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही.
ईडीने या घटनेची माहिती देताना सर्व कागदपत्र सुरक्षित असून महत्त्वाच्या कागदपत्रांचं डिजिटायझेशन झालेलं आहे. ज्या केसेसच्या तक्रारी दाखल आहेत ती कागदपत्र आधीच कोर्टात दाखल केलेली गेली आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकरणाचं किंवा कागदाचं नुकसान झालेलं नाही असं स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे सरकार आणि खुद्द ईडीनं कागदपत्र जळाल्याचे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. पण असं असलं तरी ज्या संस्थेकडून महत्त्वाच्या प्रकरणांचा तपास केला जातोय, ज्यात मग मुंबई मनपातील कोविड कंत्राट, खिचडी पुरवठा या घोटाळ्यांपासून ते राज्य आणि देश विदेशातील पातळ्यांवरील अनेक मोठे आर्थिक गैरव्यवहार, घोटाळे आणि काळ्या पैशांविरोधातील तपास सुरू आहे, अशा कार्यालयाला आग लागणं ही नक्कीच गंभीर बाब म्हणावी लागेल. त्यामुळे तपास यंत्रणांची कार्यालयात सुरक्षित आहेत का हा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.